ग्रँड सरोवरला हॉटेलला भीषण आग. धुळे सोलापूर महामार्गावर करोडी फाट्याजवळ हॉटेल ग्रँड सरोवर आहे. या हॉटेलला भीषण आग लागल्याची घटना रात्री 8 वाजेच्या सुमारास समोर आली असून आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. या आगीत हॉटेलचे मोठे नुकसान झाले आहे. शिवाय आगीमुळे परिसरात धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरल्याचे बघायला मिळत आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून 4 बंबाच्या मदतीने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. सध्या आगीचे नेमके कारण समजू शकले नाही, तरीही आग शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हे हॉटेल शिवसेना शिंदेगट आमदार प्रदीप जैस्वाल यांचे असल्याची माहिती समोर येत आहे. ग्रँड सरोवर हॉटेल छत्रपती संभाजीनगरमध्ये एका उत्तम आधुनिक सुविधा आणि वैयक्तिकृत सेवा देणारे हे हॉटेल आहे. CNI न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, छत्रपती संभाजीनगर.